आपण एखादं भुकेलेलं जनावर पाहिलं का? जे ज्या जनावराला आठ दहा दिवसापासून किंवा पंधरा दिवसापासून कसल्याही पद्धतीचा चारा खायला मिळाला नाही अथवा पाणी प्यायला मिळालं नाही, ते जनावर जसं वेडपिसं होतं आणि मग पुन्हा जर त्याच्यासमोर काही चारा दिसला, पाणी दिसलं तर ते अत्यंत आधाशासारखं, ग्रामीण भागामध्ये म्हण आहे बघा, हावरटासारखं त्या चाऱ्यावर त्या पाण्यावर तुटून पडतं. अशीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीची झालेली आहे आणि त्या विषयावर मी आज आपल्याशी बोलतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दोन राजकीय पक्ष फोडले. देशात आता भारतीय जनता पार्टीचे जेवढे खासदार आहेत त्यापैकी एकशे अडोतीस खासदार हे दुसऱ्या पक्षातून घेतलेले खासदार आहेत. प्रत्येक राज्यामध्ये, विविध राज्यामध्ये जे आमदार आहेत ते दुसऱ्यांचे पक्ष फोडून सत्तेसाठी आपल्या पक्षात घेतलेल्या आमदारांची संख्या महादेशामध्ये साडेसहाशेच्या आसपास जाते असं सांगितलेलं जातं. आणि महाराष्ट्रामधले दोन पक्ष फोडले, सत्ता ताब्यामध्ये घेतली, एक एकनाथ शिंदेना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवण्याचं नाटक केलं अडीच वर्ष आणि पुन्हा दोन हजार चोवीसची निवडणूक निवडणुकीमध्ये सेटिंग करून अच्छ प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये जिंकली. तीनशे दोनशे बत्तीस दोनशे सदतीस पर्यंत त्यांचा आकडा गेला समर्थकांचा. तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीची जी भूक आहे, त्यांची जी तहान आहे, ही काही केल्यानं शमायला तयार नाही. अजून काहीतरी खावं, अजून काहीतरी खावं, अजून काही लोकांचे लचके तोडावेत, अशा प्रकारचं काम निवडणुकीनंतर पुन्हा सुरू झालेलं आहे. आणि मग शरद पवारांना दिल्लीमध्ये amitshah जाऊन वाढदिवसाच्या निमित्तानं भेटले काय, देशभरातल्या गोदी मीडियानं चर्चा सुरू केली की आता शरद पवारांचे जे आमदार आहेत, जे निवडून आलेले <clears throat> जे काही धापाच आहेत, ते सगळे आता फुटून हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ इच्छितात किंवा अजित पवारांच्या काँग्रेसमध्ये जाऊ इच्छितात. तसंच काही बातम्या अशाही पेरल्या जात आहेत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे काही आमदार आहेत त्यातले बरेच आमदार हे बावनकुळे साहेबांच्या संपर्कात आहेत, फडणवीसांच्या संपर्कात आहेत. अरे काय संपर्क तुमचा, तुमच्या कोण किती संपर्कात आहे आणि संपर्कात नसताना सुद्धा तुम्ही लोकांच्या घरात जाऊन त्याचं घर कसं फोडता हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय.
कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तुम्ही राष्ट्रवादीचे तुकडे केले, शिवसेनेचे तुकडे केले, तुम्हाला माहित होतं. तुम्ही जर असे तुकडे केले नसते तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं त्याला काय म्हणतो आपण बीज जे आहे ते शिल्लक राहिलं नसतं, एवढी दारुण अवस्था तुमची झाली असती. भिलात तुम्ही, घाबरलात तुम्ही, शरद पवार नावाच्या मोठ्या माणसाला घाबरलात, उद्धव ठाकरे नावांच्या फार मोठ्या नेत्याला तुम्ही घाबरलात आणि तुम्ही त्यांचे पक्ष फोडले, अनंत प्रकार केले. काय खोके, काय बोके, काय झाडी, काय डोंगर. आणि एवढ्यावर एवढ्यावर समाधान नाही तर आता शरद पवारांची उरलेली काँग्रेस, काय त्यांचे जेवढे काही राष्ट्रवादी काँग्रेस, जेवढे काही उरलेले आमदार आता निवडून आले ते ते सुद्धा फोडायचे, किंवा उद्धव ठाकरेंचे उरलेले सेनेचे आमदार ते सुद्धा फोडण्याचं म्हणे आता दिल्लीमध्ये ऑपरेशन लोटस वगैरे चालू झालेलं आहे. मी फक्त या प्रकाराला अत्यंत हावरटपणा एवढंच म्हणतोय. एखाद्याला राजकारणातून संपवून आपण त्या प्रदेशाचे राजे होऊ शकत नाही. त्या प्रदेशाचं राजा व्हायचं असेल तर त्या प्रदेशातल्या जनतेचं मन जिंकावं लागतं. आपण तांत्रिकदृष्ट्या ईव्हीएमचा खेळ करून महाराष्ट्रामध्ये बहुमत आला असेल आणि तुमचं सरकार स्थापन झालं असलं तरी महाराष्ट्रातल्या जनतेची मन जिंकण्यामध्ये तुम्ही पूर्णपणे अपयशी ठरलेला आहात आणि मन जिंकण्याचा कार्यक्रम तुमच्यानं होऊ शकत नाही किंवा मन जिंकण्याची दानत आणि ताकद तुमच्यात नाही. त्यामुळं तुम्हाला अशा पद्धतीनं दुसऱ्यांचे पक्ष फोडावे लागलेले आहेत. आणि समजा आता शरद पवारांचा पक्ष तुम्ही फोडला आणि तोही पक्ष तुमच्यावर घेतला, त्यांचे काही खासदार दिल्लीमध्ये आहेत तेही तुमच्याकडे घेतले किंवा शिवसेना फोडली तर काय फरक पडणार आहे? आता बाहेरचे सगळे फुटायचे संपलेले आहे किंवा ज्यांना तुम्ही घाबरत होता त्या शक्ती आता संपलेल्या आहेत. आता तुमच्यात त्या शक्ती निर्माण होतील. आता तुम्ही फुटाल, पाळी फुटायची तुमच्यावर आलेली आहे. तुमचा पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये फुटेल. आता तुमच्या पक्षामध्ये मोठं बंड भविष्यामध्ये होईल आणि या बंडामध्ये हे सगळे पहिल्या रांगेमध्ये सहभागी होतील जे तुम्ही दुसऱ्या पक्षातून तुमच्या पक्षात घेतलेले आहेत. जे जे तुम्ही विविध राज्यामधले प्रादेशिक पक्ष संपवण्याचा घाट तुम्ही जो घातलाय ते सगळे आता नव्या बंडामध्ये नव्या बंडाचा झेंडा ते हातात घेतील, कारण ते खानदानी किंवा ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे नाहीत. त्यांचा जो डीएनए वगैरे आहे ना तो कधीच rss एसचा डीएनए नाही किंवा जनसंघाचा डीएनए नाही किंवा भारतीय जनता पार्टीचा डीएनए नाही. भारतीय जनता पार्टीचा डीएनए नसलेले एकशे अडतीस खासदार आज तुमच्या पक्षाच्या चिन्हावर निवडून येऊन लोकसभेत विराजित झालेले हेच खासदार भविष्यात तुमचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जेवढे बाहेरून घेतले हे सगळे सुद्धा एक दिवस तुमचा करेक्ट कार्यक्रम करण्यापासून थांबणार नाही. बातम्या किती आता सध्या जोरात चालू आहेत. शरद पवारांचा उर्वरित पक्ष आता भारतीय जनता पार्टीमध्ये, आता काय फरक पडणार आहे आणि काय करायचं शरद पवारांनी? मी असं म्हणणार नाही की आता शरद पवार नव्याने पुन्हा बंड करतील. अरे ती ताकद आता त्यांच्यात उरली नाही, <clears throat> त्यांचं वय झालंय. ते जर तरुण असते, त्यांच्यामध्ये जर शक्ती असती, महाराष्ट्र पिंजून काढण्याची पुन्हा एकदा त्यांच्यामध्ये जर ताकद असती तर त्यांनी तुम्हाला अजूनही भीक घातली नसती. तीच परिस्थिती उद्धव ठाकरेंची आहे. उद्धव ठाकरे हे सुद्धा शारीरिकदृष्ट्या त्यांच्यावर अनेक शस्त्रक्रिया झालेल्या आहेत, त्यांच्या प्रवासाला मर्यादा आहे, त्यांच्या बोलण्याला भाषणाला मर्यादा आहे. आणि नेमक्या याच गोष्टीचा फायदा तुम्ही आधाशासारखे त्यांचे पक्ष फोडून घेत आहे. तुमची नोंद जनतेकडे आहे आणि नियतीकडे आहे. सांगितलं जातं, जुनी माणसं सांगायची किंवा तुम्ही ज्या संस्कृतीची घोषणा करताय, संस्कृतीची भाषा वापरताय, अध्यात्माच्या घोषणा करताय, काय काय ऋषींच्या घोषणा करताय, संतांच्या गोष्टी तुम्ही बोलायला लागताय, या सगळ्यांनी सांगितलं ज्याची नियत खोटी आहे त्याचा अंत नक्की आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे amitshah असतील, पंतप्रधान असतील, devendrafadnavis असतील किंवा जे कोणी नेते आहेत, या सगळ्यांची नियत सत्ता ही आहे. या सगळ्यांची नियत समाजवाद नाही, या सगळ्यांची नियत सर्वांच्या कल्याणासाठीच काम नाही. हे तर लोकांना कळलंय, महाराष्ट्रातल्याच नव्हे संपूर्ण देशातल्या लोकांना कळलंय. अजून वेळ आहे, तुमच्या या राजकीय अंताला आणखीन काही दिवस बाकी आहेत. असतं असं होतं असं कधी कधी. आणि म्हणून तुम्ही आता कितीही नवे नव्यानं शरद पवारांचे सगळे खासदार तुमच्या पक्षात घेतलात काय, सगळे आमदार तुमच्या पक्षात घेतलात काय, त्यामुळं महाराष्ट्र तुमच्यावर खुश होणारच नाही. महाराष्ट्राला तुमची यापूर्वीची कृतीच आवडलेली नाही आणि पुन्हा जर तुम्ही नव्याने तशी कृती करणार असाल, पुन्हा जर नव्याने यांचे उरले सुरले जे पक्ष आहेत तेही संपवणार असाल तर हा महाराष्ट्र, मी वारंवार सांगतोय, तुम्ही या महाराष्ट्राला यावेळेला फसवलंय. महाराष्ट्राच्या मनाचा कौल मतपेटीत उमटलेला नाही, मशीनवर उमटलेला नाही, तर तुम्ही सेट केलेला कौल आहे.
आणि महाराष्ट्राच्या मनातला कौल जर तुम्हाला घ्यायचा होता तर मारकडवाडीमध्ये एक गाव तशा पद्धतीची प्रात्यक्षिक करणार होतं की ईव्हीएम सोडून बॅलेट पेपरवर मतदान करणार होतं आणि देशाला सांगणार होतं संपूर्णपणे की बघा, आम्ही मतदान भारतीय जनता पार्टीला केलंच नव्हतं, तरी सुद्धा या ईव्हीएम मशीननं एवढी मतं ही भारतीय जनता पार्टीला दाखवली आणि अत्यंत कमी मतं ही तुतारीला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला दाखवली. हे होणार तुम्ही ते होऊ दिलं नाही. पोलीस लावले, प्रशासन लावलं, छावणीचं स्वरूप त्या गावांना आणलं, त्या गावातल्या साठ सत्तर तरुणांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले. काय चूक करत होते ते? ते आपल्या आपल्या गावामध्ये तुमची कसली मदत न घेता स्वतःचा पैसा खर्च करून, पट्टी करून किंवा वर्गणी जमा करून त्याचा प्रयोग करू पाहत होते. तुम्ही तो होऊ दिला नाही, कारण तुमचं बिंग उघडं पडणार होतं. तुम्ही जे पाप केलंय ते पाप उघडं पडणार होतं. आणि त्यानंतर त्या गावातल्या जनतेनं जे ईव्हीएमच्या विरोधामध्ये बंड केलं त्या बंडाला प्रति आंदोलन तुम्ही उभा केलं. devendrafadnaviसांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवा पायंडा घातलाय. तो पायंडा आहे की आंदोलनाला प्रति आंदोलन, म्हणजे जनतेनं आपल्या दुःखासाठी, आपल्या मागणीसाठी, आपल्या व्यथांसाठी, आपल्या वेदनांसाठी एखादं आंदोलन केलं की devendrafadnavis आपली त्यांच्यासोबत असलेली जी यंत्रणा आहे ती यंत्रणा लावून लगेच प्रति आंदोलन करतात. मारकडवाडीमध्ये पडळकरांना आणि सदाभाऊ खोतला जाऊन एक प्रति आंदोलन उभा करण्याची आवश्यकता होती का? लोकशाहीत हे असं असतं का? तुम्ही मारकडवाडीमध्ये प्रति आंदोलन उभा करण्यासाठी ग्रामीण भागातले लोक जे त्या गावचेच नाहीत त्यांना इकट्ठा करून, त्यांना एकत्र जमवून, त्यांना मॅनेज करून लोकांना मॉब दाखवला आणि मारकडवाडीची जनता ही भारतीय जनता पार्टी सोबत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टीच्या मित्रांनो, आज तुम्ही सिकंदर आहात, पण हे तुमचं सिकंदर पद हे जनतेच्या शिक्क्यातून, जनतेच्या भावनेतून आलेलं नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही जे आता आधाशासारखं, तुमची भूक शमत नाहीये, कितीही पक्ष फोडले म्हणजे या देशामध्ये विरोधी पक्षच नको आहे, तुम्हीच पाहिजे, फक्त भारतीय जनता पार्टी, कारण तुम्हाला या देशातली <coughs> लोकशाही संपवायची आहे आणि राजेशाही सुरू करायची आहे. आणि या राजेशाही सुरू करण्यासाठी हा तुमचा सर्व चाललेला प्रकार आहे. लोक पाहतायत, लोक जागृत आहेत, लोक बोलतायत, लोक कपाळावर हात मारून घेतायत, हे का घडलं? लोक क्रांती करतील. याही पापाची फळं, याही प्रकाराचं जे दुष्कर्माचं जे फळ आहे ते भविष्यात भारतीय जनता पार्टीला चाखावंच लागणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.